नमस्कार मी पंजाब डख. आज आहे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस आणि मी आहे आमच्या इथल्या कसुरा नदीवर. का पाहू शकता असा पूर गेलेला आहे सगळ्या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर या शे- शासनानं खरं तर या शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे. अं, या ठिकाणी पंचनामे करून यांना म- मदत द्यायलाच पाहिजे कारण की खूप अतिवृष्टीने आमच्या परभणी जिल्ह्यात सगळ्या राज्यात जालना जिल्हा बऱ्याच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालं त्यांचे अं, भरपाई द्यायलाच पाहिजे. आणि या आज या ठिकाणाहून मी शेतकऱ्यासाठी एक खास करून एक आनंदाची बातमी देणार आहे कारण की राज्यामध्ये उद्या अठ्ठावीस तारखेला म्हणजे उद्या सोमवारी सूर्यदर्शन होणार आहे. पाऊस थोडी विश्रांती घेणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश जवळपास चार पाच दिवस सारखा पाऊस चालू होता. कुठं रिमझिम पडला कुठं मुसळधार पडला कुठं अतिमुसळधार पडला कुठे वडे नाले वाहिले कुठे नदीला पूर आला कोणत्या धरणाचं पाणी सोडलं असा पाऊस पडला. पण शेतकऱ्याला आता अपेक्षा आहे की हा पाऊस कधी उघडतो? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्याच्याला म्हणजे सोमवारी उद्या अठ्ठावीस तारखेला सूर्यदर्शन ठिकठिकाणी होणार आहे. एकोणतीस तारखेला आणखीन परत आणखी खूप ठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला तसं आहे म्हणजे आज सत्तावीस तारखेला बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. काही काही ठिकाणी सूर्य म्हणजे अं, सूर्यदर्शन होईल आणि परत जोराचा पाऊस आज आज आणि उद्याच्या दिवस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण एकदम असं बंद होणार नाही. उद्याच्या दिवस आणखी थोडा पावर पाऊस आहे फक्त मात्र उद्याच्याला मात्र उद्यापासून थोडी विश्रांती घेणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्यांना एक विनंती आता काय करायचं अठ्ठावीस तारखेच्या नंतर सूर्यदर्शन झाल्याच्यानंतर तुम्ही काय करा जवळपास अकरा तारखेपर्यंत अकरा ऑगस्ट पर्यंत अं, म्हणजे पाऊस विश्रांती घेईल. मग तितक्यामध्ये तुम्ही शेतीचे कामे करून घ्या फवारणी करून घ्या खत घालून घ्या कारण की राज्यामध्ये जवळपास दहा बारा दिवस विश्रांती पावसाची राहील. विश्रांती जरी राहिली तर तुम्हाला एक सांगतो की ऑगस्ट महिन्यात देखील समजा एक ते अकरा ऑगस्टच्या दरम्यान भाग बदलत आपला स्थानिक वातावरण तरुण तयार होऊन पाऊस पडणार आहे. फक्त जे मोठा पाऊस म्हणतो ते मोठा पाऊस मात्र अं, ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात. राज्यात आज देखील म- पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश वेगवेगळ्या ठिकाणी अं, दुपारनंतर थोडं ऊन पडन पण एक अर्ध्या एक तासाचा मोठा जोरदार पाऊस ठिकठिकाणी पडणार आहे पण भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र उद्यापासून मात्र सूर्यदर्शन अं, सोमवारपासून अठ्ठावीस जुलैपासून सूर्यदर्शन होणार आहे म्हणून खास करून हे अंदाज लक्षात.